मी बोलू का?
हां, प्रगती बोला.
आमच्या सेकंड फ्लोअरवर एक रेंटी आहेत, भाडेकरू आहेत. त्यांना आता 3 महिन्याचं बाळ आहे. तर ते आधीपासून
काय म्हटलं? सुरुवातीचा शब्द नाही कळला मला. काय म्हटलं तुम्ही?
आमच्या इथे एक भाडेकरू आहेत, सेकंड फ्लोअरवर राहतात.
अच्छा. हां.
तर त्यांचं आता 3 महिन्याचं एक बाळ आहे. तर त्याला थोडंसं गॅसचा प्रॉब्लेम होतोय आणि मे बी त्याच्या आईच्या जेवणाचा टायमिंग हे आहे, तर ते कंटिन्यू रात्रभर रडत राहतं. तर काल मग 2-3 दिवसापासून ती बोलत होती मला, खूप त्रास होतो, रडत नाहीये ती, झोपतच नाहीये अजिबात. म्हणून मग मी काल तिला संध्याकाळी थोडंसं असं फील केलं, म्हणजे टचिंग करून, की बाबा बाळाला बरं वाटू दे, कारण रात्रभर रडत होते. मग काल ती अजिबात रडलं नाही, जागी होती ती पण रडली अजिबात नाही. मग तिचं औषध होतं, त्या औषधाला पण मी थोडंसं चार्ज केलं, म्हटलं तिला बरं वाटेल. पण त्याचा रिझल्ट आला, ती अजिबात रडलं नाही. ती स्वतःहून सांगितलं मला की बाळ रात्री रडलं नाही, जागं होता खेळलं पण अजिबात रडलं नाही.
किती छान. येस. तर मॅजिक होतात, विश्वास पाहिजे. येस, छान, मस्त एक्सपिरियन्स आहे.
हॅलो.